नमस्कार, मी पांडव सर. आजचा आपला विषय जगावेगळी भाऊबीज. अरविंद घोष यांना अटक करण्यासाठी इंग्रजांचे अधिकारी भला मोठा फौजफाटा घेऊन त्यांच्या दाराशी आले. संपूर्ण त्यांच्या घराला पोलिसांनी वेढा दिला आणि घरावरती त्यांनी टकटक असा आवाज केला. अरविंद घोष यांची लाडकी बहीण सरोजिनी दार उघडून बाहेर येऊन तिनं पाहिलं तर तिला एक आश्चर्याचा धक्का बसला की एवढे मोठे पोलीस आणि आमच्या दारासमोर कशा करता, असा तिला एक प्रश्नचिन्ह तिच्यासमोर उभा राहिलं. आणि इंग्रज अधिकाऱ्याने तिला पहिला प्रश्न विचारला की अरविंद घोष यांचं हे घर आहे का? तिने सांगितलं हो. ते घरामध्ये आहेत का? तिने सांगितलं हो. मग त्यांना बाहेर बोलवा. सरोजिनीनं दादा बाहेर या, खूप पोलीस आलेत. दादाने भगवद्गीतेचा ग्रंथ बंद केला, आपल्या लोखंडी पेटीमध्ये ठेवला आणि ते शांत पावलाने बाहेर आले. आणि बाहेर आल्यानंतर पाहिलं त्यांनी तर प्रचंड पोलीस त्यांच्या दारासमोर अगदी घराला वेढा दिलेला. आणि पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या नावाचं वॉरंट घेऊन तुम्हाला अटक करण्यासाठी आलेलो आहे. कारण असं की जी बॉम्ब बनवला जातो त्याच्यासाठी जी दारू बनवली जाते ते आपण बनवतायत, अशा सबबीखाली आम्ही तुम्हाला अटक करण्यासाठी आलेलो आहे. पण त्याच्या अगोदर आम्ही तुम्हाला अशी एक सूचना देऊ शकतो की आम्हाला तुमच्या घराची झडती घ्यायची. त्यावरती अरविंद घोषने सांगितलं काही हरकत नाही. आणि हे पोलीस अधिकारी अरविंद घोष ज्या खोलीमध्ये बसलेले होते त्या खोलीमध्ये त्यांनी प्रवेश केला. जी पवित्र खोली होती ती अपवित्र झाली, कारण या इंग्रज अधिकाऱ्याने पायामध्ये बूट न काढताच त्या खोलीमध्ये प्रवेश केलेला होता. पावित्र्य काय असतं हे ज्या लोकांना माहीत नाही ते पावित्र्य कसं राखायचं हे त्यांना तरी कसं कळणार? आणि त्यांना गेल्याबरोबर एका कोपऱ्यामध्ये ठेवलेली ही लोखंडाची पेटी दिसली. त्याला कुलूप मात्र नव्हतं. आणि त्यांनी ती पेटी उघडली, त्याच्यामध्ये त्यांना दोन गोष्टी दिसल्या.
की तत्त्वज्ञानापर काही महत्त्वाची पुस्तकं आणि भगवद्गीतेसारखा एक पवित्र ग्रंथ त्या पेटीमध्ये त्यांना दिसला. आणि त्याच्या बाजूलाच एक एका फडक्यामध्ये काहीतरी गुंडाळून ठेवलेलं एक छोटंसं एक गाठोडं दिसलं. इंग्रज अधिकाऱ्यांनी ते गाठोडं उचललं आणि अरविंद घोषला अटक करण्यासाठी त्यांना एवढं कारण त्यांना पुरेसं होतं. आणि त्यांना ते बाहेर घेऊन आले, त्यांच्या हातामध्ये बेड्या ठोकल्या आणि हे सगळं चाललेलं चित्र की सरोजिनी आणि अरविंद घोषची पत्नी जवळून बघत होते. शेवटी अरविंद घोषला बेड्या घालून त्यांनी घेऊन निघाले. चार पावलं पुढं गेल्यानंतर सरोजिनीला ते सहनच झालं नाही. तिने मोठ्याने टाहो फोडला आणि दादा म्हणून ती मोठ्याने ओरडल्यानंतर ते पोलीस अधिकारी आणि अरविंद घोष जाग्यावरतीच थांबले. त्यावरती सरोजिनी की दादाला उद्देशून म्हणाली की दादा, मला आणि वहिनीला इथून पुढं कोण वाली असणार रे? त्यावरती अरविंद घोषने माघारी वळून पाहिलं आणि थोडं हसून आणि मोठ्या आत्मविश्वासाने उत्तर दिलं की आपले जे अखंड बंधू आहेत ती वेळ पडली तर तुम्हाला मदतही करतील आणि तुमचं रक्षणही करतील, येतो मी. आणि असं म्हणून अरविंद घोष पुढे निघाले. दिवसामागून दिवस गेले. सरोजिनीला थोडंसं वाईट वाटलं आणि का कुणास ठाऊक तिला असं वाटलं की दादाची सुटका आपण केली पाहिजे. पण तसा प्रश्न गंभीर होता. इंग्रजांच्या जेलमधून दादांना सोडवणं तेवढं सोपं नव्हतं, तरी पण दादाला सोडवलंच पाहिजे असा एक मनाचा ध्यास तिनं केला. आणि गरिबी आपली अठरा विश्व दारिद्र्य आपल्या घराकडं होतंच. फार मोठा वकील द्यावा लागेल, त्याची फी त्याला द्यावा लागेल, असं एक तिच्या मनामध्ये कुठला तरी एक संभ्रमाची अवस्था असतानाच एक दादानी सांगितलेलं एक वाक्य तिला आठवलं की वेळ पडली तर आपले जे हे भारतामधले बंधू आहेत ते तुला मदतही करतील आणि तुझं रक्षणही करतील. म्हणून अरविंद घोषला सोडवण्यासाठी की आर्थिक मदतीचं आव्हान करणारं एक पत्र तिनं तयार केलं आणि हे पत्र तयार करून जिथे वाटेल त्या ठिकाणी ते भिंत दिसली भिंतीवरती लावलं, बंधू दिसले त्यांच्या हातामध्ये दिलं, अशा पद्धतीने या पत्रांचं वाटप केलं. मित्रांनो, वैयक्तिक माणसांनी, वेगवेगळ्या संस्थांनी आणि वेगवेगळ्या मंडळांनी एवढा प्रचंड या देवकार्यासाठी मदतीचा ओघ सुरू केला एवढंच नाही तर शाळेतल्या मुलांनी आपल्या खाऊचे पैसे डब्यामध्ये साठवले आणि तीन दिवसाचे जमलेले पैसे आपल्या दादाला सोडवण्यासाठी सरोजिनीकडे ते पैसे सुपूर्द केले. मित्रांनो, याच कालावधीमध्ये हृदय पिळवटून टाकणारी एक घटना घडली की एक ज्या ठिकाणी एक भिंतीवरती लावलेलं हे पत्रक होतं त्या ठिकाणी एका डोळ्याने अंध असलेला एक भिकारी तो जातो, ते पत्र वाचतो आणि त्यालाही असं वाटतं की हे देवकारी आहे, की आपलंसुद्धा फुल नाही फुलाची पाकळी आपल्याकडूनही काहीतरी तिथं की खरुताईचा वाटा गेला पाहिजे असं त्याला वाटल्यानंतर तो नदीच्या घाटावरती जातो काय आणि तीन दिवस अगदी पोटातली आतडी तुटेपर्यंत तो मोठमोठ्याने ओरडतोय आणि तीन दिवसामध्ये जमलेली ही रक्कम घेऊन तो आता शेवटच्या दिवशी सरोजिनी ताईच्या घराकडे निघालेला आहे. मित्रांनो, त्या दिवशी भाऊबीजीचा सण असतो. वेडी माया असते की माझा दादा आज भाऊबीज करायला येणार आहे आणि म्हणून सकाळी उठल्यापासून त्याने घरामध्ये रांगोळी काढायला सुरुवात केली आणि पाट मांडलाय, <clears throat> पूजेचं ताट तयार केलेलं आहे आणि भिंतीला डोकं टेकून ती आपल्या दादाची आतुरतेने वाट पाहते. पण त्यावेळेस मात्र तिच्या डोळ्यातून अश्रू वाहतायत. आणि असं काहीतरी की आत्ता दादा येणार मग दादा येणार याच्या विवंचनेत असतानाच एक साधारण तीन वाजलेले असतील आणि तीन वाजता एक काठी टेकवत टेकवत आणि थरथर त्या हातामध्ये त्याच्यामध्ये एक डबा असलेला आणि त्याच्यामध्ये काही सुट्टी चिल्लर असलेला ते डबा घेऊन एक भिकारी तिच्या दाराशी येऊन उभा राहतो. आणि आल्यानंतर की वीज चमकावी अशी ताई उठून उभा राहते, ते भिकाऱ्याच्या जवळ जाते, त्याची चौकशी करते. त्यावरती भिकारी सांगतोय की आपल्या दादाची सुटका करण्यासाठी मी सुद्धा तीन दिवस भीक मागून ही रक्कम जमवलेली आहे आणि ती ताई तुझ्याकडे सुपूर्त करावी म्हणून मी आलोय. त्याच्यावरती ताईने त्या भिकाऱ्याला हाताशी पकडलंय, त्याला घरामध्ये आणलं आणि मांडलेला जो पाट आहे त्या पाटावरती बसवलं आणि त्याची भक्तिभावाने त्याचं कुंकुम तिलक केलं आणि सम त्याची ओवाळणी केली आणि ते ताट खाली ठेवल्याबरोबर थरथरत्या हाताने की त्या भिकाऱ्याने आणलेली जी काही भीक होती ती ताईच्या ओटीमध्ये त्याने सोडून दिली. आणि त्यावेळेस ताईच्या ओठातून एक शब्द बाहेर पडले, अरे दादा तू आला म्हणून आज माझी भाऊबीज झाली. आणि दोघांच्या डोळ्यातून आसू गळत होते. मित्रांनो, दोघांच्या डोळ्यातून आसू का गळत होते? तर आज भाऊबीजेचा सण आहे आणि माझा भाऊ इंग्रजांच्या जेलमध्ये आहे, तो आज येणारच नव्हता, परंतु आज दादा तुझ्या रूपाने मला आज भाऊ मिळाला आणि याच्यामुळे तिच्या डोळ्यातून सारखे अश्रू गळत होते.
मित्रांनो, त्या भिकाऱ्याच्या डोळ्यातून अश्रू का गळत होते? तर गेल्या महिन्यामध्येच पैशाविना तडफडून तडफडून त्याच्या बहिणीनं जीव सोडलेला होता आणि त्याच्यामुळे त्याची भाऊबीज करण्यासाठी या जगामध्ये त्याची बहीण आत्ता शिल्लक नव्हती, म्हणून ताईच्या रूपाने त्यालाही एक बहीण मिळाली होती. मित्रांनो, आपल्या भारताच्या इतिहासाने ही जगावेगळी भाऊबीज अनुभवली होती आणि तीच कथा मी माझ्या व्हिडिओच्या रूपाने मी आपल्यासमोर मांडलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नंतर भेटूया आपण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.